आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. जमीन क्षारपड मुक्तीच्या कामासाठी शासनाचे सहकार्य करणार, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची ग्वाही. कवठेगुलंद येथील 250 एकरावर मुख्य पाईपलाईनसाठी खुदाई कामाचा शुभारंभ. 10,000 हेक्टर जमीन क्षारमुक्त करण्याचा संकल्प उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी करून प्रत्यक्षात 3500 एकरावर काम झाल्याने शेतकरी पूर्वीपेक्षा दुपटीने जास्त उत्पादन घेत आहेत. लोकसहभागातून लोकांनी एकत्र येऊन क्षारपडमुक्तीचे चांगले काम सुरू आहे. छोट्या गोष्टीसाठी लोक एकत्र येणे अवघड असते, पण या क्षारपडमुक्तीच्या कामासाठी शेतकरी एकत्र आले आहेत, ही कौतुकास्पद गोष्ट आहे. क्षारपडमुक्तीच्या या कामासाठी शासकीय अधिकाऱ्यांकडून शासनाचे सर्व सहकार्य दिले जाईल, अशी ग्वाही कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. गणपतराव पाटील यांनी दत्त कारखान्याच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध ऊस विकास योजनांची माहिती देऊन क्षारपडमुक्तीचा प्रकल्प कशा पद्धतीने यशस्वी होत आहे याचा संपूर्ण आढावा घेतला. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना यांनीही लॅपटॉपवर व क्षारपडमुक्तीचे काम कसे चालते याची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शेडशाळ येथील महिलांनी सुरू केलेल्या देशी वाणबीज बँकेस भेट देऊन महिलांच्या उपक्रमाचे कौतुक करून सर्व प्रकारचे सहकार्य करण्याची हमी दिली. बीज बँकेच्या महिलांनी सर्व मान्यवरांचा सत्कार करून बीज बँकेबद्दल विस्तृत माहिती दिली. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.